संविधान सत्याग्रह पदयात्रा दीक्षाभूमीतून सेवाग्रामकडे प्रस्थान. संविधान व लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी जनजागृती. संविधान, लोकशाही आणि संवैधानिक संस्थांचे रक्षण करण्यासाठी काढण्यात येणारी संविधान सत्याग्रह पदयात्रा आज पवित्र DeekshabhoomiNagpur येथून प्रारंभ झाली. महात्मा गांधींचे पणतू श्री TusharGandhi व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष श्री HarshvardhanSapkal यांच्या नेतृत्वाखालील ही पदयात्रा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीनाम करत सेवाग्रामकडे कूच करत आहे. या पदयात्रेचे समारोप सेवाग्राम येथे 2 ऑक्टोबर रोजी होणार आहे. या पदयात्रेचे नेमके उद्दिष्ट म्हणजे नागरिकांमध्ये संविधान प्रेमाची आणि लोकशाहीबद्दलची जागरूकता निर्माण करणे. दीक्षाभूमीतून निघालेली पदयात्रा फक्त पावलांची नव्हे तर न्याय, समानता आणि लोकशाहीचे ठाम पालन सुनिश्चित करण्याचा वाटा ठरली आहे. पदयात्रेच्या माध्यमातून भारतीय संविधानाशी कुठलीही तडजोड आम्ही मान्य करणार नाही असा स्पष्ट संदेश देशभर पसरवण्याचा मानस आहे. प्रदेशाध्यक्ष HarshvardhanSapkal यांनी नागपूरच्या संविधान चौकातील जाहीर सभेत भाषण केले. सभेत काँग्रेसचे अनेक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. माजी मंत्री सुनील केदार, खासदार श्यामकुमार बर्वे, खासदार प्रतिभाताई धानोरकर, काँग्रेसचे नागपूर शहराध्यक्ष व आमदार विकास ठाकरे, प्रदेशाचे वरिष्ठ उपाध्यक्ष आमदार अभिजित वंजारी, ज्येष्ठ नेते श्री प्रफुल्ल गुडधे, माजी गृहमंत्री श्री अनिल देशमुख आणि विदर्भातील विविध पक्ष, सामाजिक संघटना व सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले. सभेत उपस्थित संविधानप्रेमी जनमानसांनी देखील उत्स्फूर्त सहभाग नोंदवून संविधान रक्षणासाठी आपली प्रतिज्ञा अभिव्यक्त केली. आयोजकांनी सांगितले की पदयात्रा सेवाग्रामनंतरही विविध ठिकाणी जाऊन देशभर गुंजेल व नागरिकांना संविधानाविषयी जागरूक.
महाराष्ट्र की फेवरेट प्राजक्ता माली करेगी दोपहर 12 बजे महल रोकड़े ज्वेलर्स की ग्रैंड ओपनिंग. सुबह सुबह 6 बजे सिल्वर और गोल्ड की ज्वेलरी मेकिंग चार्जेस पर मिलेगा फ्लैट 60% ऑफ. जैसे जैसे घड़ी आगे बढ़ती जाएगी ना, वैसे वैसे 5-5% डिस्काउंट कम होता जाएगा. दोपहर 12 बजे से मिलेगा फ्लैट 30% ऑफ. डायमंड ज्वेलरी की मेकिंग चार्जेस पर मिलेगा 100% ऑफ. और इस सेलिब्रेशन में लगाएंगे चार चांद सोनाली कुलकर्णी के साथ शाम 5 बजे.